म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त द्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कुणी वाचवल काजीप्रभू नसेच महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभू काय झालं तुमचे पळून कोण तुमचे महाराज ग्रीन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर ब्राह्मणांना बोलल्याने तुम तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स लेन काय म्हटलं तर तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा लोका ना लोकांना ते कशाला घाणेड सांगू का, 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 का? का ते घाणेडी गोष्ट ती घाणेडी गोष्ट सोयीचं सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोलत लोकांना तुम्हाला माहिती आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात ठेवा मी तुम्हाला वाटलं मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा आणि कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या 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 असेल समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो कुठल्या कुठल्या रेफरन्स रेफरन्स बोलले तुम्ही कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता लक्षात घ्या हो तुमच्या छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं घ्या आता ऐका तुमचं नाव हो काय बाबासाहेब पुरंदर ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर आपण पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या रेकॉर्ड कर रेकॉर्ड तो या बापाला ब्राह्मणांना लक्षात नाशक ठेवली माझ्या सुद्धा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुराबा परशु गाडीत घुसील माझक सुद्धा लक्षात ठेव तुला मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही साडे लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणा शिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची भूल तुम्ही लोक आहे करून सांगितलं तुझे काही बोल काय करता अरे तुमचा इतिहास घरातील वाढल तू जास्त करू नको ब्राह्मणा बोलशील हा तुझा फायनल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढशील नातिहास

काय भेटूस तू सांगतो ओके आल्या सांगतो तू खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिवाय पेशव्यांचे लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली मंजुळात स्वराज स्वरातांची कमला पिक्चर काढून तू सांग केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही कुठे केलं होतं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये बघ तुझ्या शिव्या ती सांगते नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई कायम चाटूचा पाय चाटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता